यात्रामध्ये आपलं स्वागत आहे. आज आम्ही दाखवतो आहे चकली, जी क्रिस्पी असते, दोन बोटाने तुटेल. त्याचं पीठ तयार केलं आहे.
एक किलो तांदूळ, अर्धा किलो चणा डाळ, पाव किलो उडीद डाळ आणि पाव किलो मूग डाळ.
हं, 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 हं,
सगळं भाजून, तांदूळ धुवून सुकवायचे आणि भाजायचे. बाकी सगळं डाळी भाजून, तांदूळ भाजून त्याच्यात पन्नास ग्रॅम धणे आणि पन्नास ग्रॅम बडीशेप.
हं. ती पण भाजून टाकली आहे ना, मग दळून आणलं आहे.
हां, दळून आणायचं.
ठीक. याच्यामध्ये तीन पेले पाणी घेतलं आहे, तीन चमचे तेल,
तेल आणि हे तेल
तीळ
दोन मोठे तीळ,
दोन मोठी तीळ,
लाल मिरची पावडर,
दोन चमचे,
हां, मीठ दोन चमचे घालायचे.
चवीपुरतं मीठ, एक तीन पेले पीठ ना.
तीन पेले भाजणीचं पीठ वाफवून घ्यायचं, झाकून ठेवायचं
किती वेळ?
पाच दहा मिनटं,
दहा मिनटं झाकून ठेवायचं. गरम असतानाच वळवून घेतलेलं आहे दहा मिनटांनी.
दहा मिनटं
आणि याच्यामुळे ह हळद घालायची नाही आहे, या चकल्या काळ्या होतात.
भाज आणि भाजताना मूठभर पोहे
आणि भाजताना
मूठभर पोहे घालायचे भाजणीमध्ये.
कशामध्ये? अच्छा, भाजणीमध्ये.
विसरली सांगायला.
तेल आधी तापून घ्यायचं आहे, नंतर मीडियम गॅस करून तळायचे आहेत.
मग बारीक मग तळायचे. आतमध्ये ते तळले झाले गेल्या पाहिजे.
बारीक कर. आधी मोठा करायचा, मग बारीक कर. आतमध्ये तळल्या गेल्या पाहिजे.
तयारच भाजण्याच्या चकल्या. या तुम्ही सहज तोडू शकता, एवढ्या क्रिस्पी असतात. आवडल्यास लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. Thank you.